लाडू पेढे खाते. लेकीकडं जाते, लाडू पेढे खाते, शेव चिवडा खाते, पोळी भाजी खाते, भेंडी गोबी खाते, वांगे बटाटे खाते, सगळ्या भाज्या मी सगळं खाते. मॅगी चॅट मी खात नाही, मॅगी चॅट मी खात नाही. थांब थांब वाघोबा, खाऊ नको मला. लेकीकडं जाते, जंगलच्या झाडीत लांडगोबा लपले, जंगलच्या झाडीत लांडगोबा लपले. थांब थांब म्हातारी, खाऊ का तुला? थांब थांब म्हातारी, खाऊ का तुला? नको वाघोबा, खाऊ नको मला. नको रे, नको रे वाघोबा, खाऊ नको मला. लेकीकडं जाते, दूध बिस्किट खायचं नाही जास्त, दूध पोळी खाते. लेकीकडं जाते, लाडू पेढे खाते, जाडजूड होते, मग मला खा. लेकीकडं जाते, चुडा लाडू खाते, जाडजूड होते, मग मला खा. जंगलच्या झाडीत वाघोबा लपले, जंगलच्या झाडीत वाघोबा लपले. मग म्हातारी काठी टेकत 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 लेकीकडं गेली. कुठं गेली? लेकीकडं गेली. लेकीकडं गेल्यानंतर मग लेकीनं आई आली. तुम्हाला आईला बघून किती आनंद होतो की नाही? मग तसंच त्या लेकीला खूप आनंद झाला. त्या लेकीनं आईला लाडू पेढे खाऊ घातले, चिवडा लाडू खाऊ घातला, दूधपोळी खाऊ घातली, तूप साखर खाऊ घातलं, सगळ्या भाज्या. आणि मग लेक जाडजूड झाली म्हातारी. कोण झाली? म्हातारी जाडजूड झाली. आणि ती जायला निघाली. जायला निघाल्याच्या नंतर रडायला लागली. मग लेकीनं विचारलं, अगं का रडती तू? अगं का रडती तू? ते म्हणे, जंगलच्या झाडीत वाघोबा बसलाय आणि तो